नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण तुरटी शुद्ध केली होती आणि आज तीच शुद्ध केलेली तुरटी केसांसाठी कशी वापरायची हेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ असल्यास व्हिडिओला लाईक करा. सर्वात आधी जो आपण आज उपाय करणार आहोत तर त्याचे फायदे आपण बघून घेऊया. तर याचे फायदे काय आहेत? ही तुरटी आपण तीन प्रकारे आपल्या केसांवर लावणार आहोत. तर याचे तीनही प्रकारचे फायदे खूप चांगले आहेत. याच्यामुळे तुमच्या केसात कितीही कोंडा असेल, कोणाकोणा डोक्यामध्ये एवढा एवढा असं गोळेचे गोळे असतात कोंड्याचे, तर तो कोंडा पूर्ण तुमच्या डोक्यातला नाहीसा होणार आहे फक्त एका वापरामुळे. डोक्यात उवा असतील त्या सुद्धा निघून जाणार आहे, डोक्यातील बर्डे ते सुद्धा नाहीसे होणार आहेत. आणि तुमच्या केसांची वाढ होत नसेल तर केसांची वाढ व्हायला सुद्धा सुरुवात होणार आहे. आणि तुम्हाला खूप जास्त अशी केस गळती होत असेल तर तुमची केस गळती सुद्धा याने कमी होणार आहे. आणि याचा रिझल्ट मिळायला तुम्हाला 1 महिना लागू शकतो, कारण घरगुती उपाय आहे, घरगुती उपायाला थोडा वेळ लागतो, त्यामुळे याचा रिझल्ट मिळायला थोडा वेळ लागणार आहे. थोडे पेशन्स ठेवा. घरगुती उपायांचा जो रिझल्ट आहे तो खरोखर खूप छान असतो. आणि ही तुरटी आपण 3 प्रकारे वापरू शकतो आणि तुमच्या स्कॅल्पला सुद्धा ही तुरटी क्लीन करते. तर आता ही तुरटी वापरायची कशी? तर सर्वात आधी आपण या तुरटीची पावडर घेऊया. तर जे पावडर मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं की ही तुरटी शुद्ध कशी करायची, ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला असेल त्यांच्या लक्षात आलं असेल, ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला नाही आहे त्यांनी चॅनलवरती जाऊन तुरटी शुद्ध करण्याचा व्हिडिओ टाकलेला आहे तो आधी पहा आणि नंतरच हा पर्याय करा, कारण हा पर्याय खूप उपयुक्त असा पर्याय आहे आणि 100% रिझल्ट देणारा असा हा पर्याय आहे. तर सर्वात आधी आपण 3 इथे बाउल घेणार आहोत, 3 वाट्या किंवा तुमच्याकडे जे 3 भांडे आहेत ते तुम्ही घेऊ शकता. तीनही वाट्यांमध्ये आपल्याला म्हणजे 3 प्रकारे ही तुरटी आपल्या केसांवर कशी लावायची हेच तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर सर्वात आधी मी इथे 3 वाट्या घेतलेल्या आहे. या तीनही वाट्यांमध्ये मी थोडं थोडं तुरटीचं पावडर टाकणार आहे. बघा, थोडं थोडं तुरटीचं पावडर मी तीनही वाट्यांमध्ये इथे टाकलेलं आहे. तर त्यातल्या एका वाटीमध्ये आपण थोडं तेल घालूया. जेवढं आपल्याला डोक्याला तेल लागतं तेवढं तेल मी एका वाटीमध्ये टाकलेलं आहे आणि एका वाटीमध्ये मी पाणी टाकलेलं आहे. आणि जे तिसरी वाटी आहे त्या वाटीमध्ये मी शॅम्पू टाकलेला आहे. आणि जो शॅम्पू आपल्याला नेहमी वापरतो तो शॅम्पू इथे आपल्याला घ्यायचा आहे. पण म्हणजे एकदम खूप जास्त केमिकल असलेला शॅम्पू आपल्याला या उपायासाठी वापरायचा नाहीये. जो आपण आणि नेहमीच वापरताना खूप कमी केमिकल असलेला लाईट शॅम्पू तुम्ही वापरा, म्हणजे तुमच्या केसांना नुकसान होणार नाही.
तर इथे मी एकामध्ये शॅम्पू घेतलेला आहे, एकामध्ये खोबरेल तेल घेतलेलं आहे. तुम्ही जे तेल वापरता तेही तेल तुम्ही यासाठी टाकू शकता. आणि एकामध्ये मी साधं पाणी घेतलेलं आहे. तुम्ही डोक्याला तेल लावत असाल तर ज्या वाटीमध्ये आपण तेल घेतलेलं आहे त्या वाटीत तुरटीची पावडर टाकली आहे आणि तेच तेल तुरटीचं तुम्ही तुमच्या केसांना रात्रभर लावून ठेवू शकता. हा झाला तुमचा उपाय नंबर 1. आणि आता दुसरा पर्याय, तर तुमच्याकडे वेळ कमी आहे, अर्धाच तास तुमच्याकडे आहे, तर अर्ध्या तासाआधी ज्या वाटीमध्ये आपण तुरटी घातली होती त्याच वाटीमध्ये आपण पाणीसुद्धा घातलेलं आहे. तर ते पाणी तुमच्या डोक्याला जितकं पाणी तुम्हाला लागणार आहे तितकं पाणी तुम्ही एका चमचा पावडरमध्ये घाला. एका चमचा पावडरमध्ये तुम्ही 1 ग्लास पाणी टाकू शकता. तर ते पाणी तुम्हाला तुमच्या डोक्यावरती पूर्ण असं घ्यायचं आहे. पूर्ण मुळाशी असं थोडं 5 मिनटं हलक्या हाताने मालिश करायची आहे. मालिश खूप जास्त दाबून करायची नाही आहे, तर हलक्या हाताने तुम्हाला याची मालिश करायची आहे. आणि हे तुरटीचं पाणी 30 मिनिटं म्हणजे अर्धा तास तुमच्या डोक्यावरती ठेवायचं आहे. नंतर तुम्ही शॅम्पूने डोकं धुवू शकता. आणि जे तिसरी वाटी आहे त्या वाटीमध्ये मी शॅम्पू टाकलेला आहे आणि जो शॅम्पू आपल्याला नेहमी वापरतो तो शॅम्पू इथे आपल्याला घ्यायचा आहे. पण म्हणजे एकदम खूप जास्त केमिकल असलेला शॅम्पू आपल्याला या उपायासाठी वापरायचा नाही आहे. जो आपण आणि नेहमीच वापरताना खूप कमी केमिकल असलेला लाईट शॅम्पू तुम्ही वापरा, म्हणजे तुमच्या केसांना नुकसान होणार नाही. तर इथे मी एकामध्ये शॅम्पू घेतलेला आहे, एकामध्ये खोबरेल तेल घेतलेलं आहे. तुम्ही जे तेल वापरता तेही तेल तुम्ही यासाठी टाकू शकता. आणि एकामध्ये मी साधं पाणी घेतलेलं आहे. तर या तिसऱ्या पर्यायामध्ये तुम्ही या तुरटीच्या शॅम्पूने तुमचे केस धुवू शकतात. तुम्हाला तिन्ही याचे रिझल्ट खूप चांगले येणार आहे आणि सारखेच रिझल्ट तुम्हाला याचे मिळणार आहे. तर हे तुम्हाला एका महिन्यामध्ये तुम्हाला स्वतःच तुमच्या केसांमध्ये फरक दिसणार आहे. एकच पर्याय मी तुम्हाला करून दाखवलेला आहे आणि मी डोक्यावर तुरटीचं तेल लावलं, त्यामुळे मी तुरटीचं पाणी आणि तुरटीचं शॅम्पू इथे वापरलेला नाहीये. तर तुम्ही यातला तीनपैकी कुठलाही प्रकार तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती मी केसांचे आणि चेहऱ्यांचे त्याचबरोबर माझे डेली ब्लॉग शेअर करत असते.